तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा हर्षराज म्हात्रे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज खूप दिवसांनी चाललो आहे ते म्हणजे मच्छी पकडायला. म्हणजे अशी मच्छी पकडायला जातोच रेग्युलर, पण ही मित्रांनो मच्छी अशी पकडायची आहे की आपल्याला हाताने आज मच्छी पकडायची आहे आणि हाताने आणि आपल्या बॅटरीच्या साहाय्याने मच्छी पकडायची आहे. तर तुम्ही हा विचार करत असाल की मी हाताने मच्छी कशी पकडायची आणि आपल्या बॅटरीवर कशी मच्छी पकडायची, तर ते आपल्याला बघायला भेटणार आहे कशी पकडणार आहोत आम्ही मच्छी ती. आणि आज खूप दिवसांनी चाललं आहे म्हणजे खाडीमध्ये मच्छीला. तर कोणत्या प्रकारचा म्हणजे असा गलाचा वापर नाही की आणि कोणत्या जाल्याचा वापर नाही, तर आपल्याला हाताने पकडायची आहेत ती मच्छी. तर आपण मच्छी पकडणारच आहोत आणि राडा पण आपल्या आज ब्लॉगमध्ये होणार आहे. तर तुम्ही तो राडा आणि मच्छीचा म्हणजे मच्छी कशा प्रकारे भेटते ते तुम्ही नक्की बघत राहा. खूप मजा येणार आहे आपल्याला ब्लॉग बघायला आणि तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा ब्लॉग बघत. तर आपण जाऊया आणि मच्छी पकडूया, काय काय भेटते ते बघूच. अशी असे म्हणजे चिंबोरी आणि मच्छी वगैरे काय असेल ती, चिंबोरी वगैरे काय मच्छी वगैरे काय भेटेल ते आपल्याला बघूच आपल्या ब्लॉगमध्ये काय काय भेटते ते आणि कशा प्रकारे आम्ही मच्छी पकडतो ते तुम्ही बघाच. किती म्हणजे असं म्हणजे जेवढं म्हणजे अशी मजा पण वाटते मच्छी पकडायला, पण तेवढंच म्हणजे मेहनत पण आहे त्याच्यामध्ये. तर चला फटाफट फटाफट जाऊया, कसलाही वेळ न वाया घालवता आपण लगेचच तिकडे पोहोचूया आणि मच्छी पकडायची सुरुवात करूया. तर चला let's go. तर मित्रांनो आता निघालं आणि आपल्याकडं हे असं म्हणजे या पिशवीत एक बरणी आहे, असं म्हणजे ते मच्छी ठेवायला असं झाल्यासारखं.
अरे आपल्याला कधी रिटर्न बिला बिला काय पकडायचा बोलतो
आणि ते आपण जे बघितलं हे जालं हातात, ते मित्रांनो झालं आहे, पण ते कशा प्रकारे आहे ते मला माहीत नाही बघा, ह्यांच्या हातात आहे ते. आता हे जालं कशा प्रकारे टाकणार आहे ते एवढं मला अनुभव नाही, मी पण कधी बघितलं नाही. आता बघूच त्या जाल्याचा आपण काय उपयोग आहे तो त्यांच्या हातात म्हणजे तो गाडा. आणि आपण मित्रांनो आले ते म्हणजे आता खाडीत असं ह्यातून म्हणजे असं एक गोडं पाण्याचं असं म्हणजे एक हे आहे, त्याला अशी नदी बोलतात, त्याला छोटंसं म्हणजे असं इरा बोलतात.
पूर्ण
तिथून आता आपण तो क्रॉस करून चाललो आहे. त्यात पण आपण मच्छी आहे काय बघतोय बघा बॅटरीने. आणि आता पहिलाच आपल्याला आहे ना इथे असा असं हे डाकू असतो माहिती आहे का, हा बघा उडी मारली आणि त्याला म्हणजे असं खरबा वगैरे बोलतात, तो आहे.
कुठे गेला?
तर तो पहिलाच भेटलेला आपल्याला.
तो बघा, तो बघा.
ते बघा ते काका पकडतात हाताने बघा, असं बॅटरीच्या साहाय्याने अशी मच्छी पकडली जाते.
बघ कसं घाबरायचं कसं.
पहिलाच मित्रांनो आपल्याला स्टार्टिंगलाच हा खरबा भेटलेला आहे. तर हे बघा ती बरणी तुम्हाला बोललो होतो की तशी त्याला जाली लावली असं आणि तिला अशी बांधलेली आहे म्हणजे ते त्या जेणेकरून त्यातून.
हम्म.
आणि हे बघा हे हातात आहे आपलं झालं. तर मी फर्स्ट टाईम बघतोय मित्रांनो, अजूनपर्यंत त्यांनी टाकलंही नाही, मला पण माहीत नाही ते कसं टाकायचं आहे ते. ते बघा मित्रांनो टाकून हा नाही, हा हातानेच पकडला आणि हे बघा इथे टाकलेली आहे.
गे लवकर ये.
तर मित्रांनो, मी आता फर्स्ट टाइम बघितलं ते कसं टाकलेलं, तर मित्रांनो तुम्हाला पण दाखवते.
शंभर.
बघा, असं म्हणजे असं वरतून
एकच डुका आहे.
सुरेश आहे.
हा बघ, हा बघ.
मच्छी असते की त्याच्यावरती टाकलं जातं, ते आपल्याला क्लिअर बघायला भेटेल कसं
मारणाची मोठी आहे. दिसली काय?
अरे, तुला डुकाची काय काय
टाकलं जाते ते.
हा.
त्यातून आता मित्रांनो आता चिंबोरी वाटतं, तर
मग
हो.
त्यात काकांनी असं दाबून ठेवलं आणि आता
हाय.
असं ऐकलं करू.
पप्पा म्हणजे चिंबोरी काढतात. आता बघू चिंबोरी कशी आणि किती मोठी आहे ते.
हा मग मी दुकानात झाले ना, तर परत सोडू नको तिथल्या तिथे पुढे.
त्याला डुके वगैरे आहे, त्यातून पण डुके मारते ती, म्हणजे अशी चावते
हला दोन्हीला.
थांब.
वगैरे. ते बघा, असे बॅटरीच्या साहाय्याने अशी मच्छी पकडली जाते.
धरलीस?
सोडू नको.
दिलेली आहे रे, पण थांब एक मिनिट.
बघू आपण
हा.
दुकान मोडू.
किती मोठी आहे ती चिंबोरी
एकच आहे डुका.
हो रे, तो गेलाय हो.
आणि कशी आहे ते.
डुका मोडतोस का गाडा मोडतोस?
चला आता सोड.
हाड असते डुका आहे बघा. तर तिला एकच डुका होता, तर तो एक डुका असा मोडला आणि ती चिंबोरी भेटली ती बघा.
मला तरी पण चावते दुकान.
तरी बघा, ही अशा जाली आहे, मग त्या जालीत टाकली की म्हणजे त्याची रशी खेचली की ती जालीच्या म्हणजे बाहेर येऊ शकत नाही बघा.
टाकायच्या.
असं आहे बघा.
नेमकं आहे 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 बघ, आहे ना.
आणि आता बघितलं असेल तुम्ही, अशा प्रकारे टाकलं जातं ते.
इकडे बघ.
आणि मग त्याच्या खाली काय मच्छी असली तर भेटते. आता काय भेटली नाही मच्छी आपल्याला, तर बघू पुढं पुढं. हे बघा, पूर्ण असं पाणी दिसते क्लीन आपल्या मोबाईलमधून तुम्हाला आपल्या ब्लॉगमध्ये बघायला भेटत असेल.
त्याला आपल्याला हे का नाही भेटत त्यांना? तिथं खाली गेली तर खाली जायला लागलं.
तर तशी मच्छी भेटली की ती जाळी टाकायची किंवा हाताने पकडायची.
हो, हे मोठा इकडे
तर हाताने पकडायची म्हणजे असं म्हणजे हाताने पकडायची लायकीची असेल तर हाताने पकडू शकतो, किंवा त्या मोठी असेल तर आपण जाळीने वगैरे पकडू शकतो.
दाखव. पुढच्या बैल बोलतो तो बाहेर ते नाही.
तर आम्ही शोधतोय आता मच्छी हळूहळू.
हे बघा बघा, मोठा आहे.
तर मित्रांनो, ही आता सध्या आम्ही गोडे पाण्याला लागलो, म्हणजे असं जी नदी असते ना तसं त्या पाण्यात आलो आहे.
इथे इथे बॅक कॅमेरा आहे.
तर आता हळूहळू असं म्हणजे वरती पकडत चाललो आहे ती मच्छी.
आता हात टाक, हे बघ, हे बघ करीस तर.
नंतर मग आपण जाणार आहोत ते म्हणजे आपण खाऱ्या पाण्याला, म्हणजे आपल्या खाडीमध्ये.
याला काय तो कशा पाच
बघा, आपण असं चाललो हळूहळू पकडत आहे बघा.
पुढे.
अशी मच्छी बघत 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 लाईटीवर जायची, मग ती आपल्याला हाताने पकडायची किंवा याने पकडायची.
हाय हाय नाही जरा.
एवढा एवढा चुका बनवला.
हे बघा मित्रांनो, असं म्हणजे जाल्यात बिल्यात असं घुसायला लागतं बॅटरी घेऊन,
दाखवा इकडे.
नाटकं करते, चावली बिवली काय
तेव्हा
चावली
नाही.
चिंबोऱ्या भेटतात. ते बघा, इथे पण एक चिंबोरी भेटले.
चावली बघ कसली ती बघ.
तर आम्हाला वाटलं होतं की थोडीफारच मच्छी भेटेल आणि
चेंबोरे तुमच्या हात जाणार नाही. फोटो काढ, फोटो काढ.
काही रोटीन नाही आलो, ह्याच
जाते खाडीमध्ये,
तिथं अहो ती
रोटीने आलो आम्ही.
फोटो काढ,
पण मच्छी
बघा तिथंच आहे.
फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ.
मित्रांनो हाय जाम. आणि बघा, परत एकदा इथे वाटते चिंबोरीच आहे, तर बघू.
चिडा तो हे बघ. काम काढले बघ.
आई नव्हती.
मग ते चिंबोरी कसली त्याच्यानं राहू दे.
हे बघा, पक्क रक्त काढले बघा, पण पक्कीच चावली चिंबोरी.
बघ कसली
अरे फोडलेलं आहे.
हे बघा, खार रक्त.
चावतोय ते बॅका चिंबोरी आहे. मी
म्हणजे मित्रांनो बघितली म्हणजे चिंबोरी पण पकडताना चावते
सोडून ठेवतो, पडली तर सोडील तो.
थांब ना थांब.
इकडे घे.
वगैरे चिंबोरी,
नाही, चांगले पाणी
आता मोड
चांगला हात घालायला
घेऊ.
डुकं मोड.
लागतो,
मोड.
मोडा डुक.
नाहीतर मग चावली की मग ती सोडत नाही.
सगळंच मोडू नको तिच्या नाक्या बिक्या, डुकच मोडा.
पण ते पटकन हात काढला म्हणून ते सोडलं, नाहीतर मग ते सोडत नाही. त्यातून मग रक्त खूप निघालं. आणि माझे पण मगाशी तिथे काटा लागला एक, म्हणजे असं मच्छीचा काटा
क्वार्टर कशी बोलतोस मी ढक्कन पितोय म्हणून.
हे बघा इकडून कसली चावले ही बघा.
होता की चिंबोरी चावली हे समजलं नाही, पण जोरदार चावली.
डुका पक्का आहे हो दाडा.
बघा रक्त बघा येते, ते रक्त पण दिसतं.
पक्का दाणा.
तर आता या खूप रक्त आले आणि चिंबोरी सोडवते त्या जालीमधून.
सोड. झालं मी कुठे.
तिने तसं म्हणजे जाली पकडलेली आहे.
मोठी मोठी मच्छी असतात, मोठे चिंबोरे असतात. चिंबोरे खायला मित्रांनो मजाच येते.
त्याचा बावच काढला की काय?
भाव नाही काढला रे, हलकं दुःख केले ते
ही खाडी चिंबोरी
धर अशोक धर, काढ.
बघितलंस?
जे खाऱ्या पाण्यात असते ती,
दुःख दुःख कसा म्हणलं ते बघ.
नको, थांब थांब, आदेश आता अशोककडे, आता काढील तो.
कधी गोडे पाण्यात पण चढते असं म्हणजे
नाही नाही, तसंच का
पाणी बुडव.
त्या साईडला लागून असते.
चिखल आहे.
हे बघा भेटले.
नाही हो.
हम्म.
बघू अजून हळूहळू
हे बघ.
बघा उतरव द्या.
पुढे पुढे मच्छी काय भेटते ते.
उचवली आहे. सांगितलं ना, चिंबोर खाणार नाही बोललो ना तुम्हाला.
मित्रांनो आता इथे काय भेटले नक्की बघायला. हा मित्रांनो कटला भेटला आणि त्याचे कटल्यातून एवढं रक्त काढलं ते बघा.
उलटवला त्याला.
त्यांनी असं पकडलं की रक्तच निघालं त्याचं. आणि मित्रांनो कटले पण आहेत, म्हणजे खारे पाण्यातले पण कटले मासे असतात ते उतरलेले आहेत.
पक्काच मोठा होता. थांबा थांबा, पाणी खदलवू नको, पाणी खदलवू नको.
पुढं नको जाऊ.
तर आता
हा
हे बघा, हा बघा, हा बघा पुढे.
बघू ते पण किती भेटत ते आपल्याला, काय काय भेटते ते बघूच आपण.
तेव्हा हो पप्पा पुढे नको जाऊ.
हे बघा आता टाकताना दाखवतील काका कशा प्रकारे टाकतात बघा ते.
थांब रे तू विन्या.
आता अजून एक कटला भेटला. आपल्याला मच्छी पकडायची होती, मग ते त्यामुळे मला म्हणजे असं जमत नव्हतं. एक हातात मोबाईल आणि एक हातात आपल्या मच्छीची हे होती भरणी, त्यामुळे मला मोबाईल पकडायला हे भेटत नव्हतं.
दारावाला पाहिजे ना म्हणा.
कारण आपला जर मोबाईल या खाऱ्या पाण्यात पडला तर आपल्या मोबाईलची वाट लागणार आहे. त्यामुळे मी जपूनच ब्लॉक करत होतो. तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी एवढं म्हणजे हे करत होतो, रिस्क घेत होतो. रिस्क घेतल्याशिवाय काही जमत नाही ना, रिस्क घ्यायलाच पाहिजे ना.
इकडलं पाणी उतरलंय हो काका.
रिस्क आहे काय आणि आपली खाडी पण किती मोठी आहे ते आपल्या यूट्यूब चॅनलमधून बघायला भेटेल.
इकडे त्या साईडला बरोबर भेटेल. हे कटले.
हे बघा, हे बघा मित्रांनो कशी मग मच्छी उडी मारते बघा. मग ते उडी मारून हे बघा कशी पळतात पाठीवर मच्छी पकडायला. आता बघा, हे बघा मच्छी पळते आहे आणि मग ते त्यांच्या पाठी धावत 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 मच्छी पकडायला.
अशोक पुढं नको जाऊ, अशोक पुढं नको जाऊ. हे बघ, हे बघ अशोक, हे बघ.
खूप मच्छी आहे, म्हणजे अशी भेटत नाही, भेटते पण अशी म्हणजे पलते.
हे बघा, हे बघा, हे बघा, ह्याच्या खाली हे बघा, हे बघा,
हे बघा, हे बघा तुम्हाला दिसत असेल आपल्या व्हिडिओमधून. हे बघा आपल्याला व्हिडिओमधून दिसते मच्छी जाताना, तुम्ही पण बघितलं असाल.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा. अहो पुढे चालली.
आणि मित्रांनो आता इथे भेटला आहे तो म्हणजे मोठा मासा. ही मला व्हिडिओ टाकताना घ्यायला भेटली नाही. तर बघा मित्रांनो आता किती मोठा आपल्याला कटला मासा भेटला. एक पाव एक किलोचा असेल, पाऊण किलोला धरता असेल. तर तुम्हाला दाखवते बघा आतमध्ये चिंबोऱ्या वगैरे आपल्याला भेटलेल्या आहे भरपूर मच्छी. आणि हा बघा किती मोठा आहे मित्रांनो, तो आतमध्ये जातच नव्हता आणि तो माझ्या हातात बरणी असल्यामुळे मला काय ते जमलं नाही म्हणजे हे करायला, धरायला. हा बघा मी पण त्याला धरलाय, जाम मोठा आहे. कसा फडफडतोय बघा मित्रांनो. हा बघा बघितला, अशा प्रकारे टाकला जातो तो.
उडी नाही मारली, हाय केलं. उडी नाही मारली, हाय केलं.
एवढी चालाक काय?
त्यात मग नंतर चापायचं मच्छी आले की नाही ते. फुल आहे बघा. आता पण म्हणजे भेटला काहीतरी, कटला काही काहीतरी होतं, भेटला.
गाईज,
आणि हे बघा मित्रांनो, बरणी आपली झालेली आहे फुल.
असंच जाऊया.
अजून तरी शोधते आपण.
पण चॅनल घेऊन जायला पाहिजे. तर आम्ही गाईज कटला शोधतोय, त्यामुळं आपण नंतर दाखवूया तुम्हाला, कारण पिशवी जाम झाले,
आपण इकडून फिरून त्यांना तिथून फिरू.
अशा प्रकारे मित्रांनो बॅटरीवर मच्छी शोधली जाते.
मग धरताना येत नाही, त्यामुळं थोड्या वेळानं दाखवते.
त्यात पण मेहनत आहे, मेहनत नाही नाही असं नाही, मेहनत आहे.
बघा, असं पकडले जातात बघा.
आणि बघा मच्छी काहीच फुल भर झालेली आहे. आणि आपण घरी गेल्यावर बघणारच आहोत किती आहे ती मच्छी, त्याचा काही विषय नाही. आणि मित्रांनो हे संपूर्ण दिसते हे पूर्ण खाडीच आहे. तर मित्रांनो आता हे पाणी आहे ते म्हणजे भरती नव्हती त्यामुळं पाणी आहे एवढंसं, नाही तर भरती असतं तर हे संपूर्ण म्हणजे भरून जातं, म्हणजे असं काही राहतच नाही, म्हणजे आम्ही पण नाही जाऊ शकत त्याच्यात. आता पाणी उतरलेलं आहे. आता पण परत एकदा भेटली मच्छी, म्हणजे सर्व मच्छी मिक्स भेटते, म्हणजे एकच असते असं नाही, सर्व मिक्स असते.
तर गाईज, जाम मच्छी भेटले आणि तुम्ही बघितले असाल कशा प्रकारे मच्छी पकडली आम्ही. आणि गाईज, म्हणजे मच्छी पकडायला आल्यावर मजा तर येतेच, पण बघितली असेल मेहनत पण तेवढीच लागते मच्छी पकडायला आपल्याला. आता चाललोय खाडीतून घरी, खूप मच्छी भेटले, तुम्हाला घरी गेल्यावर दाखवतो. आता इथं कालोख असल्यामुळे दिसणार नाही. आणि या बरणीत आहे बघा, हे बघा दिसते एवढी मच्छी आहे. तर घरी गेल्यावर दाखवतो तुम्हाला. चिंबोऱ्या पण आहेत, त्याला आपण कशा प्रकारे पकडली बघितलीच असेल. आपल्याकडे मोठी बॅटरी आहे बघा, त्या बॅटरीच्या साहाय्याने आपण मच्छी आणि चिंबोऱ्या पकडलेल्या आहेत. तर तुम्हाला पण मच्छी आणि चिंबोऱ्या वगैरे पकडायला यायचं असेल तर एक मोठी बॅटरी वगैरे घेऊन येऊ शकता. आणि खूप लोक आहेत, म्हणजे अजून पण आहेत आतमध्ये लोक. तर आम्ही चाललो घरी. तर गाईज, बघितले असाल तुम्ही आपली मच्छी. आता घरी गेल्यावर आणि तुम्हाला दाखवतो पूर्ण ओपन करून मच्छी सर्व काय काय भेटले ते आपल्याला सर्व आपल्याला बघायला भेटणारच आहे. चला पटापट आपण घरी जाऊया आणि डायरेक्ट घरी गेल्यावरच भेटू.
बोले ना बंटी, तुला कटलं रे बघ.
हा बघ, हा कटल्या बघ असलाय,
हा बा, हा हो.
कुठं गेला?
हा बा, हा.
हा बघ.
<laughs> तो पहिलाच भेटला. हा माझे मतलबची चीज.
हम्म.
तर गाईज, मच्छी आणलेली तुम्ही बघितली पण असाल आणि तीन वाट्या केल्या त्याच्यात. आणि मच्छी किती आज भेटली ते तुम्ही बघितली असालच. तरी मित्रांनो, सगळी बॅटरीवरची मच्छी होती. बॅटरीवर म्हणजे अशी पकडली जाते मच्छी. तुम्ही ते आपली बघितलीच कशी पकडली आम्ही बॅटरीवर ते. आणि ह्याच्यात पण मित्रांनो सोपं नाही, मेहनत आहे. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग हा कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया अशाच मजेदार ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा. तोपर्यंत तुम्ही खुश राहा, मी पण खुश राहतो. बाय बाय. <laughs>